तो चावतोय बघ कसा.
हा हा, दिखा उसको, दीवार काढना.
आतमध्ये नाही, साईडला किनाऱ्यावर बसलाय. साईड पट्टीवर आहे, आत पण नाही, खाली पाण्यात पण नाही, ते साईडला बसलाय किनाऱ्यावर.
कुठं आहे?
हा इथे. याला काय लावता तुम्ही जाताना? तुम्ही लांब थांबा, साप पळून पाण्यात उडी मारून लांब थांबा.
मागं ढकला, मागं ढकला. ते ना मागं ढकला फक्त, पाण्यात नका उडी मारून देऊ. दगड लावा तो दगड खाली. मागं सारखा म्हणतात रे.
कवड्या साप आहे, विषारी नाहीये, बिनविषारी साप आहे.
हा,
तुम्ही नाही या सापाला मित्रांनो खूप जण मण्यार समजून फसतात आणि अंगावरच्या पांढऱ्या पट्ट्या पाहिलं की असं वाटतं विषारी साप आहे, पण हा बिनविषारी साप आहे.
विषारी आहे? नाही आहे का? विषारी आहे म्हणजे.
कवड्या वल्फ Snake. टाकीमध्ये बऱ्याचदा पकडतो आम्ही याला.
अच्छा, टाकीमध्ये बरेचदा साप आहे.
सापटीमध्ये जाऊन बसतात ना छोट्या छोट्या. तर बघा कसं निवांत बसलाय. ही फुल साईज आहे कवड्या सापाची, छोट्या प्रजातीचा साप आहे.
पण व्हिडिओ निकाल रहे.
बघा कशा पद्धतीने इथे कडेला बसलाय. तर टाकीच्या सभोवताली बऱ्याचदा हा कवड्या साप भेटतो. काळा नाहीये, ब्राऊन कलर आहे, बारीक बघा पट्ट्या आहेत. तो पळून जायच्या अगोदर त्याला रेस्क्यू करते.
आता भाऊजी बघा, असं झाकून धरून बसले. आता पहिलं पाण्यात
खूप चावतो हा, त्यामुळे बॅगेमध्ये पकडलाय असं. हे बघा चावतोय आहे का?
चावतोय का तो?
हो.
विषारी आहे का?
चावतो.
नाही, बिनविषारी आहे, पण जोराचा बाईट करतो.
अच्छा.
हे बघा आता पुन्हा चावणार असतो एकदा ना एकदा मला. हे बघा,
अरे बापरे.
हा, असा चावतो तो.
त्यामुळेच त्याला बॅगेत पकडलंय की हाताला बाईट नको करायला त्याने. हे बघा, जोपर्यंत त्याचं समाधान नाही होत मनाचं तोपर्यंत असाच चावत राहणार.
बघ बघ इकडे ये इकडे, काय नाही होत, इकडे.
इकडे या, इकडे या, तिकडे थांबा. बघ की तर बघ.
तो चावतोय बघ कसा.
हाँ हाँ, दिखा उसको, दीवार काढना
लागल मला.
हो, तो चावतोय बघ, चावतोय बघ.
नाही का?
हो राजा हो.
हा, चावतोय हा.
साप विषारी आहे?
नाही, बिनविषारी. तो चावला बघ, ते दोन तीन वेळेस चावला त्याने.
काय होत नाही त्यांना. ते पण लेडीज घाबरून चालते का?
त्या सापाचा स्वभावच आहे चावणं.
पण कशातून पाण्यातून आला असेल का तो?
तो काय होतं, टाकीच्या सभोवताली ना पाली खूप फिरतात.
अच्छा सुनो, आपके पास टॉर्च है तो देख लो, और तो नहीं है?
नाही नाही नाही.
क्या पता हो सकता है।
पाली खूप फिरतात, त्यामुळे पालींना खाण्यासाठी येतात.
नहीं नहीं, वो दीवार पे चढ़ता है.
नहीं, वो तो ठीक है।
हा बिनविषारी साप आहे, याला कवड्या म्हणतात. हा आपल्या घराच्या आसपास आपण जो बल्ब लावतो त्याला छोटे छोटे किडे फिरकतात, त्या किड्यांना खायला येते पाल, आणि पालीमुळं हा साप आपल्या घराच्या अवतीभोवती येतो, कारण ह्या सापाला पाल खूप आवडते.
आणि जास्त करून ह्या टाकीच्या सापट्या किंवा विटांच्या ज्या सापट्या आहे, भिंतीच्या सापट्या, त्याच्यामध्ये हा लपतो. पण बिनविषारी आहे. छोट्या प्रजातीचा साप आहे हा, एवढाच वाढतो. रागिष्ट स्वभावाचा आहे म्हणून एवढा वाईट करतोय घाबरून. आपण त्याला पकडले ना.
ना ते कलर कलर कलरचं.
हा, त्याला क अंगावरच्या पट्ट्या बघून असं वाटतं विषारी आहे की काय.
हो, बॅटरी आहे ना तुमच्याकडे?
हा हा
विषारी नाहीये.
हाँ, देखने में एकदम वैसे ही लग रहा है पूरा.
नाही नाही, विषारी नाहीये.
तुमचा अभ्यास आहे म्हणून ठीक आहे, तर आम्हाला काय कळतंय त्यातलं.
हो, चला पॅक करते ह्याला. आहे असंच.
छोटच आहे ते पण.
तुम्ही धरले, आम्ही तर हात पण लावू शकत नाही.
हा ना.
हे बघा ना, हे असंच आहे त्याचं
कुठं होता?
कलर सांगा बॅटरीचा.
कंटिन्यू बाईट.
कुठं होता पण तो?
शांत होणारच
बॅटरीचा कलर सांगा.
ए, कुठं होता?
नाही तो. त्यापेक्षा मीच त्याला पॅक करून टाकते लगेच.
ऐकलंस का? कुठं होता इथं?
साईडला पट्टी बसलं तर साईडच्या किनार पट्टीवर ते सिमेंट लावलंय तिथं.
अहो, हे इथं होता तो.
त्या आपल्या टाकीला सापट असते ना, आपण
हे बघा, हे पट्टी
हा हा हा.
वर जरी
आहे का,
हा हा हा.
लावलं तरी सापट
याच्यात
त्या पट्टीवर झोपला
राहते.
बसलो होतो.
होता.
मग ते इथूनच गेलेलं दिसते हो.
माहित नाही.
लवचिक असतो, किती पण छोट्या जागेतून झोपतो.
हा, त्याची स्किन
हा, मग तो
लवचिक असते
एकदम.
तिथूनच गेलाय मग लवचिक
खूप.
वो बंद में ही चला गया है, बंद में ऊपर ही बैठा है ठंडे में.
आहे.
हाँ.